यार गण्या. काय यार गण्या? अरे बोल ना, काय? अय यार गण्या, अय झाकण झुल्या, बोल ना काय तर. काय गण्या, अय गण्या, कोण डोक्याचा मेंदू खायला रे तू? <laughs> शेवटी ती पण मला सोडून गेलीच रे गण्या. ऐ गण्या. असं वय, म्हणजे ब्रेकअप झालंय का तुझं? हो ना राव. त्याला काय होतं मग? जास्त उदास नाही व्हायला पाहिजे, मजात राहायचं, मजा करायची मस्त जीवनात. अरे पण उसने जहा जहा रखे कदम, उसने जहा जहा रखे कदम, हमने वो हर जमी चुमली. आणि ती येडी घरी जाऊन म्हणते, काकू तुमचं पोरगं माती खातंय. अरे बापरे, फारच वाईट झालंय तुझ्यासोबत. हो ना राव. आता मग मी ट्राय मारू का तिच्यावर? जमलं मला तर मला पटून जाईल ना ती तुझ्यासोबत. येवं तेव्हा ब्रेकअप तर झालंच आता. मला माहितीच होतं तूच काहीतरी काड्या गेल्या असणार आहे, म्हणूनच आमचं ब्रेकअप झालंय. तू खूप दिवसांनी तिच्यावर लाईन मारत होता ना.
अरे लंगुट्या हो, चड्डीत हागण्याचं वय आहे तुमचं आणि चालले पोरी पाठवायला. काय म्हणे तर माझं ब्रेकअप झालंय. नारसाळ्या हो.
तुम्ही कोण आहे हो काका? काय राजा आमच्यामध्ये पडताय?
मला नाही ओळखत का? त्याला विचार ना मी कोण आहे तर.
त्याला काय विचारायचंय? कोण आहे तुम्ही? आमच्यामध्ये पडू नका, नाहीतर तुमच्यासाठी चांगलं नाही होणार. तुम्हासारख्या माणसांना काय करतं प्रेम काय असतंय ते ते कुठल्याही वयात होऊ शकतं.
अरे पण तुमचं चड्डीत हागामुताचं वय आहे, त्याच्यात कुठं प्रेम करताय तुम्ही?
ए श्याम्या, बघ रे, हे थ्रेड कोण आहे तर. खूप डोकं खाल्लं यानं पण. यार, ते तिचा बाप आहे. तिचा कोणाचा बाप म्हणजे? अरे घुटण्यात मेंदूच्या, माझ्या गर्लफ्रेंडचा बाप येतो, त्याच्यामुळे तर ब्रेकअप झालाय. सॉरी हो काका, माझ्या याच्यात काहीच नाही हो. तुम्ही तुमचं बघून घ्या, मी चाललो. तूच कशाला, मी पण चाललोय.